आपण नैसर्गिक मित्र आहोत पाहिजे नाही सगळ्याच नैस नैसर्गिक मित्रांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि आपण साधारण महाविकास आघाडीचे घटक पक्ष जेवढे आहेत त्याच्यात समाजवादी पक्ष आहे शेका पक्ष आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे कम्युनिस्ट पक्ष आहे आंबेडकरवादी विचारांचे पक्ष आहेत आंबेडकर खरात किंवा महादेव जानकर अशा सगळ्याच पक्षांना एकत्र घेऊन मुंबईची निवडणूक लढवूया असं कार्यकर्त्यांनी साहेबांसमोर मत मांडलेलं आहे खरं तर मनसे नको अशा पद्धतीची एक काँग्रेसची भूमिका हो आहे इकडं मतचोरीचा ज्यावेळेस मुद्दा आला त्यावेळेस तुम्ही सर्वजण एकत्र होतात आता मात्र काही निवडणुकीमध्ये मनसे नको अशा पद्धतीची भूमिका मांडली जाते यावर काय राष्ट्रवादी राष्ट्रवादी पक्षाची भूमिका कार्यकर्त्यांनी जी मांडली आहे की महाविकास आघाडी जी होती त्यांना घेऊन आणि साधारण आपली ताकद वाढवून आपण भाजपला कसं कर पराभूत करू शकतो याची रणनीती आखावी अशी साहेबांना त्यांनी सगळ्यांनी विनंती केली मनसेबाबत मनसेचा प्रस्तावच नाही अजून त्याबाबत अजून चर्चाही नाही त्याच्यामुळे त्याच्यावरती बोलण्यात की आता सध्या तरी अर्थ नाही खरं तर दोन भाऊ एक राष्ट्रवादी काँग्रेस काय भूमिका राहणार असं आहे की काँग्रेस सोबत राहणार अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली तर तेच आम्ही सांग सांगितलं की साधारण सगळ्यांची भावना तीच आहे मुंबईची एक परिस्थिती वेगळी आहे महाराष्ट्रात वेगळी आहे महाराष्ट्रात कशा युवत्या आणि आघाड्या झाल्या आहेत ते तुम्ही बघताय त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकांनीच जास्त विचार करून आपापला निर्णय घ्यावा या निर्णयावर वरिष्ठ पातळीवरचे नेते आलेले आहेत पक्षाचे निर्णय हे स्थानिक पातळीवरचे नेते घेतील काँग्रेस नेत्यांची तुम्ही समजूत काढणार का की आपण एकजूट राहिले पाहिजे जर भाजप विरोधात लढायचं असं साहेबांची भूमिका दिल्लीपासून गल्लीपर्यंत स्पष्ट आहे की भाजपाला पराभूत करण्यासाठी जे करता येईल ते करावं म्हणजे समजूत काढणार मी मी बोललो तेवढंच बोलेन मी समजूत काढणार की नाही ते त्यांना माहिती आठवड्यात काही बैठक होणार आहे का कारण आज आपली एक बैठक झाल्यानंतर पुन्हा काँग्रेससोबत ते आता काँग्रेसचं काय निरोप येईल साहेबांची ते काय बोलतात ते ती वेगळी गोष्ट आहे पण आज जी बैठक झाली त्याच्याबाबत महाराष्ट्राला आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती देण्यासाठी मी आले हिंदी आज बैठक में क्या हुआ है, किस बारे इतकी चर्चा हुई, है? इस बारे इतनी हुई के पार्टी की पार्टी ने का की भाजप को पराभूत करण्या महाविकास आघाडी का जो गट गठन हुआ आहे वो गट, वो वो जो पार्टियाँ इकट्ठा हुई थी और रही है वो ऐसी ही रहनी चाहिए ऐसे कार्यकर्ताओं की भावना रही पर मतलब जिस तरीके की यूनिटी हमने सत्या थी जहाँ से लेके एनसीपी पार्टी से अलग विषय अलग अलग, अलग, अलग विषय पे अलग अलग बातें समाजवादी पक्ष समाजवादी पक्ष पक्ष हाँ आम घटक पक्ष है समाजवादी पक्ष बराबर रहा ये हमारी भावना चाहिए तो आमे बरोबर